त्या भिंतीला जे चिपकलेले विषारी जे पदार्थ असतात अन्न खाल्ल्यानंतर, ते पदार्थ सगळे बाहेर निघून जातात, सगळे टॉक्झिन्स बाहेर निघ जातात. जर काही पित्त वगैरे आपल्या शरीरामध्ये असतं ते पित्त सगळं बाहेर निघतं. त्याच्यामुळे आपला हा जो जठराचा भाग पूर्ण जठर स्वच्छ होतो. त्याच्यामुळे मग आपल्या ज्या अंतर्गत जठराच्या आतमध्ये जे केमिकल निर्माण होतात, ज्या लाळ ग्रंथी उत्पन्न होतात, ज्या ग्लँड तयार करतात, त्याच्याने मग आपली पचन प्रक्रिया सुधारते आणि हे सगळे जे विकार असतात पोटाचे हळूहळू नाहीसे होतात. या पद्धतीची प्रक्रिया आपल्याला करायची. याच्यामध्ये एक प्रिकॉशन ही घ्यायची असते, ज्याला हाय बीपी असलं त्याने करायचं नसतं, कारण आपण मीठ टाकलेलं आहे. ज्याला हाय बीपी असला त्याने मिठाचं पाणी पिल्यानंतर त्याचा बीपी वाढणार आहे, म्हणून त्याने हे टाळायचं असलं. आणि केव्हाही ही प्रक्रिया तज्ज्ञ योग शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली शिकल्यानंतरच करायची आहे. आणि पाणी जरी नाही निघालं पूर्ण तरी घाबरण्याचं कारण नाही, कारण ते युरिन वाटे आणि टॉयलेट वाटे सगळं पाणी निघून जातं, म्हणून काळजी करण्यासारखं काही नाही, टेन्शन घेण्यासारखं काही नाही. त्याच्यानंतर आपल्याला शवासन करायचं असतं. आता प्रक्रिया कशी करायची आहे ते मी प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवत आहे. हे मिठाचं पाणी आहे कोमट, हे मी आता पितो आहे. पिताना सुद्धा या पोझिशन पोझिशन पाहिजे. याला म्हणता बजरंग बैठक म्हणतो आपण, हनुमान.